ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राज्य सरकारच्या गळ्यातील फास बनला असून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार लवकरात लवकर राज्य सरकारने इम्पेरिकल डाटा गोळा करून ओबीसी समाजाला आरक्षण लागू करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावा, अन्यथा ओबीसी समाज कायमचा या सरकारला टाटा व गुडबाय करेल, असा इशारा वर्धा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणाऱ्या ओबीसी मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तुषार पेंढारकर यांनी दिला आहे. ओबीसींचे आंदोलन पेटले तर राज्य सरकारचे सिंहासन डोलायला लागेल, असे ठणठणीत कथन सुद्धा करण्यात आले आहे. या प्रसंगी ओबीसी मुक्ती मोर्चाच्या अन्य पदाधिकाऱ्यांचे सुद्धा भाषण झाले.
इशारा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारला इशारा देऊ इच्छितो की ज्या पद्धतीनं देशामध्ये आणि राज्यामध्ये ओबीसीचं ठिकठिकाणचं आरक्षण, मग ते नोकरीतलं आरक्षण असो की राजकीय आरक्षण असो, ते संपुष्टात येण्याचं निर्देश होत आहेत आणि त्याला तो निर्देश लक्षात घेऊन याला जर थांबवायचं असेल तर आमचा या इशारा आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला आव्हान आहे की येत्या अधिवेशनामध्ये, हे जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये राज्य सरकारने निर्णय घ्यावा की येत्या 1 जानेवारीपासून राज्य सरकार महाराष्ट्रात ओबीसींचं राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सगळ्या मागासलेपणाचा अभ्यास सुरू करेल आणि त्यासोबत प्रत्येक जिल्ह्यामध्ये ओबीसींची जातनिहाय लोकसंख्या किती आहे याचा सुद्धा सोबतच सोबत अभ्यास करेल. याची तपासणी करण्याचा कार्यक्रम 1 तारखेपासून त्यांनी सुरू करावा, असा इशारा आजच्या या इशारा आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारला आम्ही देऊ इच्छितो.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.